आवळा हे आयुर्वेद शास्त्रातलं एक सुंदर रसायन. आवळा हे फलवर्गात येणारं आहे. आवळ्याचं रसायन गुणधर्म, ज्याच्यामध्ये आवळ्यामध्ये पाचही रस आवळ्यामध्ये आहेत, मधुर, अम्ल, कटू, तिक्त, कषाय रस. या आवळ्याच्या जो गुणधर्म आयुर्वेदशास्त्राने सांगितला आहे तो कफ पित्तजन्य व्याधी, ज्यांना सतत जीर्ण ज्वर, बारीक ताप सतत येतो आहे, सतत इन्फ्लामेशन होत आहे, सतत सगळं शरीर जड वाटतंय, पोटात दुखतंय, पोटाच्या आजूबाजूला गॅसेस सतत होतात आहे, कुठेतरी गाठी होतात आहे आणि त्या गाठीहून बर्निंग सेन्सेशन आहे, जडपणा आहे शरीरामध्ये, ग्रहणी म्हणजे दोन ते तीन वेळा संडासला जावं लागतंय, कॉन्स्टिपेशन आहे, पोट साफ होत नाही आहे, ज्यांना सतत नागिनीचा त्रास होतो आहे, हर्पीज ज्याला म्हणतात, तसंच ज्यांना अवरोध, ज्यांचा अवरोध झालेला आहे सूक्ष्म वाहिन्यांमध्ये, रक्तवाहिन्यांमध्ये, सूक्ष्म मेदोवाहिन्यांमध्ये, रक्तवाहिन्यामध्ये, सर्व धातूंच्या वाहिन्यांमध्ये अवरोध उत्पन्न जर झाला असेल, त्या अवरोधाला बाहेर काढायचं काम हे आवळा हे करतं. ज्यांना गरविष म्हणजे वेगवेगळी ॲलोपॅथीची औषधं भरपूर ज्यांनी पोटात दीर्घकाळ खाल्लेली आहेत आणि ज्यांना कफपित्तजन्य आजार होतात ते अशा पेशंटमध्ये, अशा रुग्णांमध्ये आवळा हे एक सुंदर रसायन म्हणून काम करतं. त्याचबरोबर ज्यांचे केस फार गळतात आहे, ज्यांचे डोळ्याचे विकार आहेत, तोंडाचे विकार आहेत, ज्यांना सतत तोंड येतं, सतत तोंडाच्या आतमध्ये फोड्स येतात आहे, नाकाच्या आतमध्ये माळीण येते, फोड येतात आहे, अशा कंडिशनमध्ये आवळ्याचे कल्प जसं मोरावळा आहे, च्यवनप्राश आहे, ज्यांना ज्यांच्या अंगामध्ये सतत गरमी असते, ज्यांना सतत गर गच्च वाटतं, भरल्यासारखं वाटतं, जड वाटतं, अशा कंडिशनच्या पेशंटमध्ये जर आवळा हे रसायन म्हणून जर सकाळी उठल्या उठल्या तुम्ही घेतलं आहे तर सुंदर प्रकारे तुमच्या शरीरामध्ये हे आवळ्याचे गुणधर्म दिसून येतात. त्याचबरोबर जेवणाच्या सुरुवातीला ज्यांना अपानवायू बिघडला आहे त्यांनी जेवणाच्या सुरुवातीला आवळ्याचा कल्प घ्यायचा आहे. ज्यांचा उदान वायू आणि व्यान वायू ज्यांना चांगला करायचा आहे त्यांनी जेवणानंतर आवळ्याचा कल्प खायचा आहे आणि रात्री झोपताना आवळ्याचे कल्प खाल्ले तर तुमचं पोट हे साफ होणार आहे आणि व्याधी प्रतिकारशक्ती वाढणार आहे. चला तर या निसर्गातल्या एक सुंदर फळाचा प्रत्येक घराघरामध्ये आवळ्याचा एक कल्प बनवा आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीला तो द्या.